नमस्कार सर्वांना. खूपच कमी रिस्पॉन्स आहे तुमचा. असे एम ए डब्ल्यूचे समाजकार्यकर्ते असतील अशी अपेक्षा पण नव्हती. आपण आपल्या हितासाठी स्वतःचे मूल्य बाजूला ठेवणे योग्य नाही. आपल्याला परीक्षेमध्ये उत्तम असा फायदा होणार या उद्देशाने एम सी क्यू व्हिडिओ मी तयार करतो आणि तुम्हाला सादर करतो, परंतु आपण या व्हिडिओला लाईक करत नाहीत. काल मी प्रश्नाचं उत्तर तुमच्याकडून अपेक्षित केलं होतं कमेंटमध्ये करावे, परंतु त्याची पण तसदी तुम्ही घेतली नाही. असो, चला तर आजच्या प्रश्नाला आपण सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक एक्क्याऐंशी, कोणत्या डेटा संकलन पद्धतीमध्ये दुसऱ्या व्हेरिएबलवर त्याचा प्रभाव पाहण्यासाठी व्हेरिएबलमध्ये फेरफार करणे समाविष्ट आहे? ऑप्शन पहा तुमच्यासमोर. एक सर्वेक्षण, दोन प्रयोग, तीन मुलाखती, चार निरीक्षण. याच्यातील योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक दोन प्रयोग हे याचं योग्य उत्तर आहे. प्रश्न ब्याऐंशी, समृद्ध गुणात्मक डेटा गोळा करण्यासाठी कोणत्या डेटा संकलन पद्धतीमध्ये सहभागाशी सखोल संभाषण करणे समाविष्ट आहे? बघा, ऑप्शन क्रमांक एक सर्वेक्षण, दोन प्रयोग, तीन मुलाखती, चार निरीक्षण. याच्यातील योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक दोन मुलाखती हे याचं योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक त्र्याऐंशी पहा, प्रश्नावली म्हणजे काय? ऑप्शन बघा तुमच्यासमोर. मुलाखतीमध्ये वापरल्या जाणाऱ्या खुल्या प्रश्नांचा संच, दोन सहभागीकडून गो डेटा गोळा करण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या प्रश्नांचा संरचित संच, तीन निष्कर्षांचा सारांश देणारा संशोधन अहवाल, चार सांख्यिकीय विश्लेषण योजना. याच्यातील योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक दोन हे याचं योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक चौऱ्याऐंशी पहा, प्रश्नावली डिझाईनमध्ये खालीलपैकी कोणते महत्त्वाचे आहे? बघा, चार ऑप्शन आहेत, चारपैकी एक ऑप्शन योग्य उत्तर तुम्हाला निवडायचं असते. त्याच्यामध्ये योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक चार वरीलपैकी सर्व हे महत्त्वाचे आहेत. प्रश्न क्रमांक पंच्याऐंशी पहा, कोणते मोजमाप स्केल डेटाचे वेगवेगळ्या गटामध्ये किंवा श्रेणीमध्ये वर्गीकरण करते? ऑप्शन बघा, नाममात्र स्केल, दोन ऑर्डिनल स्केल, तीन अंतराल स्केल, चार गुणोत्तर स्केल. याच्यातील योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक एक नाममात्र स्केल याचं योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक शहाऐंशी पहा, कोणत्या मोजमाप स्केलमध्ये खरा शून्य बिंदू आहे जो मोजलेल्या गुणधर्माची अनुपस्थिती दर्शवितो? ऑप्शन पहा, नाममात्र स्केल, ऑर्डिनल स्केल, अंतराल स्केल, गुणोत्तर स्केल.
याच्यातील योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक चार, गुणोत्तर स्केल. बघा प्रश्न क्रमांक सत्याऐंशी, कोणत्या प्रकारचा डेटा विश्लेषणामध्ये मजकूर किंवा बिगर संख्यात्मक डेटामधील थीम आणि नमुने ओळखण्यासाठी समाविष्ट आहे? ऑप्शन बघा तुमच्या समोर आहे, तर त्याच्यातील योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, गुणात्मक डेटा विश्लेषण. प्रश्न क्रमांक अठ्ठ्याऐंशी पहा, कोणत्या प्रकारचा डेटा विश्लेषणात संख्यात्मक डेटाचे विश्लेषण करण्यासाठी सांख्यिकीय तंत्र वापरणे समाविष्ट आहे? ऑप्शन बा गुणात्मक डेटा विश्लेषण, क्वांटिटेटिव्ह डेटा विश्लेषण, सामग्री विश्लेषण, विषयगत विश्लेषण. याच्यातील योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक दोन, क्वांटिटेटिव्ह डेटा विश्लेषण हे याचे योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक एकोणनव्वद, कोणती वर्णनात्मक आकडेवारी डेटा सेटच्या मध्यवर्ती प्रवृत्तीचे मोजमाप करते? ऑप्शन बघा अर्थ, दोन मानक विचलन, तीन सहसंबंध गुणांक, चार प्रतिगमन विश्लेषण. याच्यातील योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक एक, अर्थ हे याचं योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक नव्वद, कोणती वर्णनात्मक आकडेवारी डेटा सेटचा प्रसार किंवा परिवर्तनशीलता मोजते? ऑप्शन बघा अर्थ, मानक विचलन, सहसंबंध गुणांक, चार प्रतिगमन. याच्यातील योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक दोन, मानक विचलन हे याचं योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक एक्क्याण्णव पहा, कोणती वर्णनात्मक आकडेवारी दोन चरामधील रेखीय संबंधाची शक्ती आणि दिशा मोजते? ऑप्शन पहा अर्थ, मानक विचलन, सहसंबंध गुणांक, प्रतिगमन विश्लेषण. याच्यातील योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक तीन, सहसंबंध गुणांक हे याचं योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक ब्याण्णव पहा, अनुमानात्मक सांख्यिकीचा उद्देश काय आहे? बघा ऑप्शन एक, दोन, तीन, चार. याच्यापैकी योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक दोन, नमुना डेटाच्या आधारे लोकसंख्येबद्दल अंदाज बांधणे हे याचं योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक त्र्याण्णव पहा, दोन गटाच्या साधनांनी तुलना करण्यासाठी कोणती सांख्यिकीय चाचणी वापरली जाते? ऑप्शन पहा टी टेस्ट, दोन ची स्क्वेअर चाचणी, तीन एनोवा, चार प्रतिगमन विश्लेषण. ह्याच्यातील योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक एक, टी टेस्ट हे याचं योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पहा चौऱ्याण्णव, तीन किंवा अधिक गटांच्या साधनांनी तुलना करण्यासाठी कोणती सांख्यिकीय चाचणी वापरली जाते? बघा ऑप्शन तुमच्या समोर आहे, तर त्याच्यातील योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक तीन, एनोवा चाचणी ही वापरली जाते.
प्रश्न क्रमांक पहा पंच्याण्णव, दुसऱ्या व्हेरिएबलच्या मूल्यांच्या आधारे एक व्हेरिएबलच्या मूल्यांचा अंदाज लावण्यासाठी कोणती सांख्यिकीय तंत्र वापरले जाते? ऑप्शन पहा, मागील प्रश्नाच्या अनुषंगाने सेम ऑप्शन आहेत. याच्यातील योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक चार, प्रतिगमन विश्लेषण हे याचं योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पहा शहाण्णव, खालीलपैकी कोणते सामान्यपणे वापरले जाणारे सांख्यिकीय सॉफ्ट सॉफ्टवेअर पॅकेज आहे? बघा ऑप्शन, मायक्रोसॉफ्ट वर्ड, दोन एस पी एस एस, तीन एडोब फोटोशॉप, चार गुगल डॉक्स. याच्यातील योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक दोन एस पी एस एस. प्रश्न क्रमांक पहा सत्त्याण्णव, डेटा विश्लेषणात सांख्यिकीय सॉफ्टवेअर वापरण्याचा फायदा काय आहे? बघा ऑप्शन तुमच्यासमोर, ऑप्शन क्रमांक एक, दोन, तीन, चार. याच्यातील योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक दोन, हे गणना स्वयंचलित करते आणि जटिल विश्लेषण सोपे करते, हे याचं योग्य उत्तर आहे. बघा प्रश्न, जेव्हा संशोधनाचे निष्कर्ष सांख्यिकीयदृष्ट्या महत्त्वपूर्ण असतात तेव्हा त्याचा अर्थ काय आहे? बघा ऑप्शन तुमच्यासमोर, ऑप्शन क्रमांक एक, परिणाम महत्त्वाचे अर्थपूर्ण आहेत. दोन, निकाल योगायोगाने लागण्याची शक्यता आहे. तीन, परिणाम संधीमुळे अशक्य आहे आणि संशोधन परिकल्पनाचे समर्थन करतात. चार, संशोधनाचे गृहीते खरे असल्याचे निकालातून सिद्ध होते. मित्रांनो, आपण माझ्या व्हिडिओला पाहत असताल व आपण लाईक केले नसेल तर कृपया करून लाईक करा, जेणेकरून असे नवीन नवीन प्रश्न तुमच्यासमोर परीक्षेसाठी उपयुक्त मी घेऊन येण्याचा प्रयत्न करील. बघा प्रश्न, संशोधन अहवालाची विशिष्ट रचना काय आहे? ऑप्शन बघा तुमच्यासमोर, परिचय, पद्धती, परिणाम, चर्चा, निष्कर्ष. दोन, सारांश, साहित्य समीक्षा, डेटा विश्लेषण, निष्कर्ष, शिफारशी. तीन, शीर्षक, आशय सारणी, संदर्भ, परिशिष्टे. चार, problem statement, hypothesis, research design, data collection, मर्यादा. याच्यातील योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक एक, परिचय, पद्धती, परिणाम, चर्चा, निष्कर्ष. मित्रांनो, परीक्षा फार जवळ आलेली आहे, याच्यासाठी तुमचे जे महत्त्वाचे प्रश्न आहेत तर ते प्रश्न मी तुम्हाला देण्याचा पुरेपूर प-, प्रयत्न करत आहे, परंतु आपण माझ्या व्हिडिओला लाईक, कमेंट करणं तेवढंच महत्त्वाचं आहे. आजच्या भागामध्ये आपण इथेच थांबूया. धन्यवाद.